स्वामींनी आपल्या कारकिर्दीत कधीच सोवळ्या ओवळ्याला महत्त्व दिले नाही. त्याची त्यांना अत्यंत चीड होती. एखादी अडचणीत असलेली बाई गर्दीतून बसून दर्शन घेत आहे असे दिसताच ते स्वतः उठून त्या बाईकडे जात आणि आपल्या हाताने प्रसाद भरवत असत. विटाळ या शब्दांचा त्यांना फार राग होता. हा शब्द ऐकलं तरी जरी ते रागाने लालबुंद होत असे. ते म्हणत, बाई ही आई आहे आणि आई कधीच विटाळशी होऊ शकत नाही. तुम्ही सगळे हरामखोर आहात. जिने जन्म दिला तिलाच घरातून बाहेर बसवतात. या संदर्भातील एक गोष्ट. स्वामींचा परमभक्त चोळप्पा सगळ्यांना माहीतच असेल. त्यांनी एकदा घरी सत्यनारायणाची पूजा करायला संकल्प केला. नीतीप्रमाणे चोळप्पा स्वामीची परवानगी घ्यावयास मठात पोहोचला. स्वामींना त्याने नम्रपणे आपल्या संकल्पाबद्दल सांगितले आणि त्याची परवानगी मागितली. स्वामीही खुश झाले आणि म्हणाले, चोळ्या, सत्यनारायण घालतो छान, पण प्रसादाचे जेवण मी आणणार. चोळप्पांनी स्वामीची आज्ञा शिरसावंद्य मानली आणि प्रसन्न मनाने ते घरी परतले. आपल्या कुटुंबाशी चर्चा करून पुढील महिन्यातला योग्य मुहूर्त चोळप्पाने ठरला आणि पूजेची तयारी करण्यात चोळप्पाचे कुटुंब गुंतून गेले. पूजेचा दिवस उजाडला. प्रसादाची काहीच तयारी करायची नाही म्हणून चोळप्पाची बायको थोडी अस्वस्थ होती, पण स्वामी प्रसाद आणणार म्हटल्यावर प्रश्नच नव्हता. पूजेच्या बरोबर तेरा दिवस अगोदर स्वामीचे अक्कलकोटमधील एक भक्त साळीकर त्यांचे वडील वारले होते आणि पूजेच्या दिवशी त्यांचे तेरावे होते. इकडे स्वामींना तेराव्याचे जेवायला कसं बोलवायचे म्हणून साळीकर द्विधा मनवस्थित होते. इकडे पूजा संपत आली. स्वामींनी भक्तांना पाठवून तेराव्याचे जेवण मागून घेतले. स्वामी चोळप्पाच्या घरी पोहोचले. सत्यनारायण पूजेला स्वामींनी तेराव्याच्या जेवणाचा प्रसाद दाखवला. सगळे मुकाटपणे जेवले. स्वामीसमोर बोलायची कोणाचीही टाप नव्हती. अशी सोळ्या ओवळ्याची दुसरी गोष्ट. राधा कसबेकर नावाची स्वामींची एक भक्तीण होती. तिच्या मनात गुरुचरित्र सप्ताह मांडण्याची तीव्र इच्छा उत्पन्न झाली. उद्यापासून सुरुवात करायची असे ती विचार करत होती. तिच्यासमोर दोन अडचणी होत्या. एक म्हणजे दुसऱ्या दिवशी अमावस्या होती आणि तिची मासिक पाळी त्याच आठवड्यात होती. काय करावे अशा संभ्रमात राधा पडली. शेवटी तिने जाऊन स्वामींना विचारायचे ठरविले.
आणि ते स्वामींकडे पोहोचले. स्वामींना नमस्कार करून काही विचारायच्या आतच स्वामी गरजले, राधे, ही अडचण, अमावस्या हे सर्व तुम्हा लोकांसाठी, आम्हाला याचे काही नाही. आमच्याकडे बघ, सगळे कसे स्वच्छ आणि लखलखीत आहे. जा, गुरुचरित्र वाच आणि हो, वाचण्या अगोदर माझ्यासाठी एक पेलाभर दूध ठेवायला विसरू नकोस. आणि वाचून झालं की ते दूध पिऊन टाक. अडचण बिडचण कुछ नाही. स्वामींनी सांगितल्याप्रमाणे राधाने गुरुचरित्र मांडले आणि रोज पेल्याभर दूधसुद्धा ठेवले. तिचा सप्ताह सुरळीत पार पडला आणि उद्यापनाच्या दोन दिवसानंतर तिची पाळी सुरू झाली. ही आहे स्वामींची लीला. स्वामींची लीला अगाध आहे. स्वामींवर विश्वास ठेवा, सर्व काही सुरळीत होईल. श्री स्वामी समर्थ.